शरददादा सोनवणे, या शरददादा सोनवणे आणि या म्हणजे सोनवणे परिवार आणि आमचा परिवार याचं शरददादा जन्माला येण्यापूर्वी आमचा संबंध त्या ठिकाणी आहे. आमचा हुंडेकरी व्यवसाय एकोणीसशे सत्तर साली दादांचा जन्म बहात्तर साली आणि तेव्हापासून त्यांचे चुलते बबनशेठ शंकर सोनवणे असतील, विष्णू शेठ असतील, तुळशीदास शेठ सोनवणे असतील, भीमाजी शेठ असतील, ही सारी व्यापारी मंडळी त्या ठिकाणी आमचा शेतीमाल पा मुंबईला पाठवायचा आणि त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांची विक्री करायची आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करायचं, अशा प्रकारचं काम. आणि त्या माध्यमातून शरददादा या ठिकाणी नंतर राजकारणामध्ये आले. पहिल्यांदा दादा तुम्ही तुमचा प्रवास काँग्रेसपासून झाला, मुंबईमध्ये आपण नगरपालिकेची निवडणूक लढवली, परंतु आम्ही साहेब शरददादा आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचे चाहते म्हणून त्या ठिकाणी राहिलो. त्याच्यामुळं जरी आपलं प्रेम असलं, इतर बाबतीत आपलं सर्व प्रेम आहे, व्यापारामध्ये प्रेम आहे, सगळ्या गोष्टीमध्ये प्रेम आहे, पण पवार साहेबांना आम्ही सोडलं नाही आणि म्हणून तुमच्याबरोबर आम्ही <laughs> येऊ शकलो. ठीक आहे, तरी पण आपलं नातं हे अतिशय घट्ट आहे आणि घट्ट राहील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.